नमस्कार. आज वैशाख शुद्ध चतुर्दशी, नरसिंह जयंती. आज आपण संत रामदास यांच्या मनाच्या श्लोकमधील काही ओव्या बघणार आहोत. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणोनी तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्री समर्थ रामदासांनी आपल्या रचना भक्तिपंथाच्या असल्याचे अनेक ठिकाणी नमूद केले आहे. ते मनाला उद्देशून बोलत असले तरी त्यांचे बोलणे सामान्य जनांसाठी आहे. भक्तिमार्गाने गेल्याने ईश्वराचे दर्शन आपोआप होते. त्यासाठी भल्या पहाटे भगवंताचे चिंतन करावे, वाणीने नाम घ्यावे, सदाचरणाने वागावे. मग भगवंत आपल्या भक्तासाठी वाटेल ते कष्ट भोगायला तयार होतो. तो भक्तासाठी गर्भवासही सोसतो. अंबरीश ऋषींसाठी त्यांनी गर्भवास सोसला. भक्ताचा कैवार घेणे हे त्याचे ब्रीद असल्याने दीनवाण्या ध्रुवासाठी तो धावत आला. गजेंद्र हा तर पशु, पण त्याने काकुळतीला येऊन भगवंताला हाक मारली तेव्हा भगवंताने त्याला संकटमुक्त करण्यासाठी धाव घेतली नव्हती का? भक्तांची उपेक्षा तो कधीच करीत नाही. गीतेत तर भगवंतांनी साधूंना संरक्षण देण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्मसंस्थापनेसाठी मी युगायुगाचे ठाई जन्म घेतो असे आश्वासन दिल्याने त्याला कधी ब्रह्मदेवासाठी मत्स्य बनावे लागले तर कधी कासवाचे रूप घेऊन पृथ्वीला सांभाळले. जे भक्त त्याला शरण जातात त्यांच्यासाठी तर त्याने नीच योनीतही जन्म घेतला, पण भक्ताची उपेक्षा कधीही केली नाही. समर्थ म्हणतात त्याप्रमाणे भगवंत भक्तांचा कैवारी आहे. तो आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. खरे तर भगवंताने असा घेतलेला जन्म दिव्य असतो आणि त्याचे कर्मही मोठे दिव्यच असते. मत्स्य, कूर्म, वराह हे अवतार तसे दिव्यच आणि कर्मेही विलक्षण दिव्य आहेत. त्याचप्रमाणे हिरण्यकश्यपू या पराक्रमी दैत्याने विष्णूशी वैर करून त्याचे कोणीही नाव घेता कामा नये असा आदेश राज्यात काढलेला असतो. पण त्याच्या पोटी येणारा पुत्र प्रल्हादच विष्णूचा महाभक्त असतो.
त्याला शत्रूचे सतत स्मरण करतो म्हणून पित्यानेच खूप छळले. अहंकारमुक्त प्रल्हाद व अहंकारी बाप हिरण्यकश्यपू यांच्यात विरोध झाला. तपश्चर्येने हिरण्यकश्यपूने माणसाच्या हातून किंवा प्राण्याकडून न मरण्याचा वर मिळाल्याने भगवंताला मुखसिंहाचे आणि शरीर मानवाचे अशा विलक्षण रूपात येऊन आपल्या भक्ताला म्हणजे प्रल्हादाला सहाय्य करावे लागले. भगवंत कष्टविल्या गेलेल्या प्रल्हादासाठी अशा नृसिंह रूपात अवतरले तेव्हा त्यांच्या अंगातून प्रचंड ज्वाळा निघत होत्या. त्या भयंकर रूपाला पाहून हिरण्यकश्यपूच्या सहाय्यार्थ कोणीही जवळ आले नाही. नृसिंहाने त्या दुष्ट राक्षसांचा संहार केला. भगवत भक्तीत तल्लीन झालेल्या प्रभूला शरण आलेल्या भक्ताचा कैवार घेणारा भगवंत उपेक्षा करीत नाही. भगवत भक्त प्रल्हादासाठी भगवंताने दिव्य व विलक्षण नृसिंह अवतार घेऊन आपले ब्रीद पूर्ण केले. काष्ठस्तंभी प्रकटला तेणे प्रल्हाद रक्षिला, असे एकनाथ स्वामी महाराज म्हणतात. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.